त्यामुळं लहान मुलं अभ्यास करणारी मुलं वृद्ध माणसं वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना कुठलेही आपले जे पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठंही आपल्या त्या डी आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या घसबटीमध्ये सुद्धा नाही आहे आपल्याला साधन करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो जे जिम असेल ढोल असेल ताशा असेल तर याचा वापर करण्यासारखंच हरकत नाही सर्व त्याच्यात सोलापुर नागरिक घेतली तर आमचं आव्हान असेल की शेवटी कसं होतं लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे तेसुद्धा याला देत असतात जर लोकांकडून जर ही लोकसळूपूर मिळून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असेल लोक त्याचा वापर करतो तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे कसण उत्सव असतील ते साजरी केल्यास हा जो लोकांना त्रास होतो कारण शेवटी कसं होतं की ऑलबी मध्ये आपली जे किमान आपली जी पंच्याऐंशी अडीशे मर्यादा आहे ती नुसतं किती कमी आवाज ते ती मला वाटतं सूर त्याच्या त्याचा आवाज असतो त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणते सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉलबीचा वापर करा धन्यवाद

तिथे डॉल्बीच ना मग माझी एवढी इच्छा आहे की आपलं सोलापूर डॉल्बी मुक्त झालं पाहिजे यासाठी हे सिद्धेश्वर मंदिर ज्यांनी हे डॉल्बी मुक्त हे सया घेतले आहेत ते खूप चांगलं समाजाचं कार्य असं वाटतंय म्हणून आम्ही सर्व सिद्धेश्वर कन्या प्रचलेच्या विद्यार्थ्यांनी यांना कोऑपरेट करून आम्ही सर्वांनी सया केल्या आमची सर्वांची एवढी इच्छा आहे की सोलापूर डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे सोलापूर डॉल्बी मुक्त नमस्कार सजग सोलापूरकरांसाठी अभिनव हां हा जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी त्याचं समर्थन करतो अतिशय आवश्यक अशा डॉलविमुक्त सोलापूरकरांसाठी डॉलविमुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चालू आहे ही लोक चळवळ आहे तरी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण तो वाचणार आहोत सर्व सोलापूरकरांनी या आवाहनाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंबाने उभं राहावं एवढी सगळ्यांना आवाहन करतो धन्यवाद जय हिंद